नमस्कार. आपली लोकशाही ही जगातली सगळ्यात जुनी, सगळ्यात मोठी आणि सुदृढ अशी लोकशाही आहे आणि लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण, फेस्टिवल म्हणजे सार्वत्रिक निवडणुका. आणि निवडणूक मग कुठलीही असो, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मतदार. मतदार हा आपला मूलभूत नागरिक कर्तव्य आहे, घटनेने आपल्याला बहाल केलेला आहे. आपला नागरिक कर्तव्य तर आहेच, आपला राष्ट्रीय कर्तव्य देखील आहे. मी आपल्या सगळ्यांना ह्या निमित्ताने असं आवाहन करतो की आपण ह्या लोकशाहीच्या पर्वामध्ये, सणामध्ये आपण सामील व्हायचं आहे. आपला मत अमूल्य आहे. आपण मतदान केल्यामुळे आपल्याला आपल्या क्षेत्राच्या विकास प्रक्रियेमध्ये योगदान देता येते. तर चला मतदान करूया, आपल्या मूलभूत नागरिक कर्तव्याचं पालन करूया. धन्यवाद.